शेतकरी बंधू नमस्कार. माझ्या हातात तुम्ही इथे हळद पिकाचं पान पाहताय, तर यामध्ये तुम्हाला इंटरव्हेनल क्लोरोसिस लक्षणे दिसत आहे. इंटरव्हेनल क्लोरोसिस म्हणजेच काय, तर हळद पिकाचे पानाच्या शिरा या आपल्याला हिरवा दिसत आहे, पण त्याच्या आतमधील भाग हा आपल्याला पिवळा झालेला दिसतोय. तर याचं कारण काय आहे की आपलं जे हळद पीक आहे तुम्ही ते पाहू शकता, ते हळद पीक एक ते दोन पानांवर आहे आणि आपल्या जमिनीत फेरस म्हणजेच लोह याची कमतरता झाली आहे, त्यामुळे आपल्याला ही लक्षणे दिसत आहे. तर फेरस याची कमतरता का झाली आहे की आपल्या जमिनीचा पीएच हा वाढलेला आणि ही माती अल्कलाईन झाली आहे, जमीन आपली अल्कलाईन झालेली आहे. सोबतच यामध्ये चुनखडीचे प्रमाण सुद्धा वाढलेले आहे, त्याच्यामुळे आपलं पीक हे आयरन म्हणजेच लोह हे अपटेक करू शकत नाही आहे. तर यावर उपाययोजना काय करायची आपल्याला की केलिरॉन टॉप, बेओलकम कंपनीचं केलिरॉन टॉप हे फेरस ईडीडी याचे असलेला फेरस आहे. याचा फायदा हा आहे की आपल्या जमिनीचा पीएच हा कितीही वाढला असो किंवा चुनखडीचे प्रमाण आपल्या प्लॉटमध्ये जास्त असल्यास तरीही हे आपल्या पिकाला लागू होण्यास मदत होते. तर केलिरॉन टॉपची आपल्याला एकरी अर्धा किलो या प्रमाणात आपल्याला या हळद पिकामध्ये तुम्हाला इथे ड्रेंचिंग करायची आहे. तर शेतकरी बंधू, त्यामुळे काय होतील की आपलं पीक हे चांगल्या प्रकारे लोह उचलू शकेल आणि ही समस्या दूर होणार. अशाच शेतीविषयक माहितीसाठी आमच्या AgroFriend Instagram पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.